पक्षी अंगणी उतरती ते का गुंतोनी राहती, तैसे असावे संसारी. पक्षी अंगणी उतरती ते का गुंतोनी राहती. पक्षी चारा खाण्याकरता अंगणामध्ये येत असतात बघा. पक्षी चारा खाण्याकरता अंगणामध्ये येत असतात. चारा खाऊन झाला, चारा जर शिल्लक असेल तर दुसऱ्या दिवसाची व्यवस्था म्हणून पक्षी ते काय मुक्कामी राहती नाही राहत. तैसे असावे संसारी, पण तैसे नाही संसारी. <laughs> एकदा का संसाराला बिलगले तर वडू वडू काढावे लागते. चल सप्त्याला, कीर्तन चालू झालंय, चल सप्त्याला, वडू वडू बाहेर आणावे लागतात महाराज. हा, किती संसाराची आवड आहे काही काही माणसांना. एक जण शेजारच्या गावामध्ये दक्षिणा गोळा करण्याकरता गेला आणि दक्षिणा गोळा करून झाली. आता तो ब्राह्मण होता, त्या ब्राह्मणाबरोबर एक सुंदर बाई घरी आली. आणि घरी आल्याच्या नंतर आता ब्राह्मणाच्या बायकोला प्रश्न पडला की ही सुंदर बाई, अनोळखी बाई कोण असावी? पण काही न विचारता त्या बाईला चहा पाणी झाला, संध्याकाळचं गोड जेवणही झालं, पण ही बाई तिथंच मुक्कामी राहिली. पाहुणी बाई ही राहिल्याच्या नंतर त्या ब्राह्मणाच्या बायकोला काही रात्रभर झोप आली नाही ना महाराज. अनोळखी बाई जर घरात नेली तर लय अवघड गोष्ट आहे. तुम्ही कधी प्रयोग करून बघा. रात्रभर ब्राह्मणाची बायको झोपलीच नाही. सकाळी सकाळी उठली आणि त्या पाहुण्या बाईकडे गेली आणि त्या पाहुण्या बाईला विचारते, ओ पाहुणीबाई, काय अहो कितीक दिवस मुक्काम आहे, कितीक दिवस मुक्काम आहे? म्हणे कालच ब्राह्मणाचं माझं लग्न झालंय. म्हटले आता काय जाते का? म्हटली आता घर सोडत नाही. मग सवत घरात आल्याच्या नंतर हिने काय आरतीचं ताट केलं असेल का महाराज? जे देवी जे देवी जे माझी सवत, मी बसते घरात तू काढ गवत, अशी आरती केली असेल का नाही महाराज? सवतीचे भांडण लागले, उचलू उचलू एकमेकीला टाकायला लागल्या. हा, सवती सवतीचं भांडण माहिती ना तुम्हाला? सवतीचं भांडण माहीत असेल ना तुम्हाला? आणि ज्याला माहिती त्यांनी वरबोट करा बरं. जरा सवती जास्तच दिसते तिकडं. हा, नका वर करू, मलाही काही तसा अनुभव नाही. पण सासू सुनाचं भांडण माहिती आहे ना तुम्हाला? सासू सुनाचं भांडण वर फटकळ तोंडान, सासूने सुनाच्या कानाखाली मारली, सून पण सासूच्या कमरेला चावली. हा, आताच्या सुना काही एवढ्या कच्च्या राहिल्या नाही महाराज. पण ब्राह्मण मोठा हुशार होता. तो म्हटला, ए भांडू नका, तुमच्या दोघींची व्यवस्था मी केलेली आहे. ब्राह्मणाकडं डबल ताळी माडी होती. खालच्या ताळामध्ये अगोदरच्या बायकोला ठेवण्यात आलं, कारण बरं का दादा ती जरा तब्येतीने जास्त होती. आणि वरच्या ताळामध्ये इकडं आहे का दोन, जाऊ द्या. आणि वरच्या ताळामध्ये नवीन आणलेली बायको जरा लाडकीच होती, ती वरच्या ताळामध्ये वरच्या मजल्यामध्ये ठेवण्यात आलं तिला. आता बायकांची वाटणी झाली, ब्राह्मणाची वाटणी राहिली. गावचे पाटील आले. पाटील, इथं कोणी पाटील नाही ना, जाऊ दे मग, कारण पाटील कशा कशाची वाटणी करेल काही सांगता येत नाही. गावचे पाटील आले आणि ब्राह्मणाची वाटणी करत आहेत. ओ ब्राह्मण बाबा, एक महिना खालच्या बायकोकडं आणि एक महिना वरच्या बायकोकडं राहायचं, तसं फिरकायचंच नाही मध्ये आधी. पण एक दिवस काय झालं, संक्रांतीचा सण आला. आता संक्रांत कधी येते, कशावर येते, कुणाला माहीत असतं? ब्राह्मणाला माहीत असतं. ब्राह्मण सकाळी सकाळी उठलं, पंचांग उघडलं, स्नान झाल्याच्या नंतर बघतो तर काय, आज संक्रांतीचा सण आहे. रावलंच नाही त्या ब्राह्मणाला. तो म्हटला संक्रांतीचा सण आहे, वरचीची पहिली संक्रांत आहे, तिने कसा मेकअप केला कसा नाही, नेमकी कोणती साडी घातली, पैठणी घातली, कुमकुम घातली की नवीन आलेली सैराट साडी घातली. निघाला ना ब्राह्मण वरती. दोन पायऱ्या ब्राह्मणाने कशा तरी चढल्या, तिसऱ्या पायरीवर पाय देणार, खालची बायको पळतच आली आणि त्याचं तंगडं धरलं. नागरे महाराज हा असं एवढ्या हळूच नाही धरलं, मोठ्याने जरा जाम होती ना ती. हा, खालची बायको पळतच आली आणि त्याचं तंगडं धरलं. धरल्याच्या नंतर वरची हुशार होती, ती वरून पळत आली आणि वरच्यावर ब्राह्मणाची शेंडी धरली. ती वर वडते, ही खाली वडते, ती वर वडते, पण खालची जरा तब्येतीने जास्त होती, तिने जसा झटका मारला तसाच ब्राह्मण खाली आला आणि मग ब्राह्मणाच्या वरून जाऊन बसली खालची बायको. तेवढ्यात एक शेजारचं येडं आलं बरं का. नागरे महाराज आपली एकच आहे तरी ऐका बरं का. एक शेजारचं येडं आलं आणि त्या ब्राह्मणाला विचारतंय, हो ब्राह्मण बाबा, आज संक्रांत कशावर आहे? तो म्हटला दिसना का माझ्या छाताडावर बसली. म्हणे आज काय खाणार आहे? म्हणे दिवसभर दोघीचे फटके खाणार आहे, बाकी काय खाणार नाही. म्हणे असा संसार आहे महाराज. संसारी असावे असोनी हा जास्त गुंतू नाही महाराज. संसारामध्ये किती माणसं चिकट महाराज, रुपया खर्च करत नाही, रुपया खर्च करत नाही. सप्ताला ते देणगी मागतील म्हणून ते ऐकायला, कीर्तन ऐकायला सुद्धा येत नाही. असा एक गावचा पाटील पंढरपूरला आला वारकऱ्यांच्या नादी लागून. आणि आल्याच्या नंतर आता भगवंत कसा आहे, पांडुरंग आहे दैवत असं आहे, नेहमी परीक्षा घेत असतं बरं का. पांडुरंग दैवत अवघड आहे, नेहमी परीक्षा घेत असतं, फक्त 5 मिनिटं सोडणार आहे बरं का. आणि आमचे 5 मिनिटं महाराज मंडळीचे तुम्हाला माहीत असेल तर असू द्या, नसेल तर जाऊ द्या. हे गावचे पाटील त्या ठिकाणी वारकऱ्याच्या नादी लागून त्या ठिकाणी पंढरपूरला आले. आणि आल्याच्या नंतर पांडुरंगाला वाटलं हे कधीच वारीला येत नाही, पण आलंय ना, याला तसं सोडायचंच नाही, याची परीक्षा घ्यायची. पांडुरंगाने त्या ठिकाणी चंद्रभागेच्या तीरावरती वासुदेव म्हणून रूप घेतलं आणि वासुदेवाच्या रूपामध्ये त्या पाटलाकडे आले. गण गायलं म्हणजे कुळीचा उद्धार केला. आणि केल्याच्या नंतर पाटील आता 1 रुपया द्या.
पाटील आता एवढा चिकट होता महाराज, तो म्हटला आता इकडं स्नाना करता आलोय, खिशात कायचा रुपया म्हणे, खिशे तर मोकळेच आहे, रुपया जर हवा असेल म्हणले वासुदेवा तर तुम्ही आमच्या आश्रमावरती मठावरती या आणि त्या मठावरती आमची अमुक अमुक नंबरची रूम आहे, तिथं आल्याच्या नंतर मला आवाज द्या. आता पाटलाला वाटलं 1 रुपयासाठी वासुदेव कशाला मठावरती येणार आहे, नाही का, कशाला येणार आहे. पण वासुदेव दुसरा कोणी नव्हता, चतुरा तो शिरोमणी भुवन लावण्याची खाणी, साक्षात भगवंत महाराज. दुसऱ्या दिवशी दार वाजवलं, दुसऱ्या दिवशी दार वाजवलं. हां, उघडलं पाटलाने दार आणि त्या ठिकाणी वासुदेवाला वासुदेवाला बोला वासुदेवा म्हटले पाटील कालचा रुपया, आता कसला रुपया म्हटले पाटील वासुदेवा आता कसला रुपया. बायकोला चादर घेतली, नातवाला खेळणी घेतल्या, नातीला खेळणी घेतल्या, भाड्याला जायला पैसे राहिले नाहीत, रुपया राहिला नाही म्हटले, मोकळा झाला हा घडी. जर रुपया पाहिजे असेल तर तुम्ही एक काम करा, हा माझं गाव पंढरपूरवरून 350 किलोमीटर आहे, तिथं तुम्ही या आणि तुम्हाला व्याजासहित रुपया देतो. आता याला वाटलं 350 किलोमीटर कशाला वासुदेव येणार आहे, पण 15 दिवस खेळीमेळी निघून गेले. 15 दिवसाच्या नंतर पाटील असा बाहेर गावाच्या बाहेर फिरत फिरत आला, बघितलं तर काय तिकडून वासुदेव येत होता. जसं पाटील पळत सुटलं महाराज, पळतच घरी गेला आणि बायकोच्या मांडीवर चादर अंगावर घेऊन झोपलं. <laughs> बायकोला सांगितलंय मी मरायचं नाटक करतो, तू रडायचं नाटक कर. तू रडायचे काय कोर्स लावा लागत नाही आपल्याला, लय प्रॅक्टिस झालेली आहे महाराज. हां, तू रडायचं नाटक कर. आता त्या ठिकाणी वासुदेव ही गल्ली नंबर ती गल्ली नंबर गल्ली नंबर विचारत विचारत त्या पाटलाच्या घरी आले आणि घरी आल्याच्या नंतर पाटलीनबाई पाटील कुठं गेले म्हणे, काय झालं म्हणे, मी वासुदेव पंढरपूरचा 1 रुपया मागायला आलो. आता कसला 1 रुपया म्हणे वासुदेवा, पाटील तर गेले म्हणे, आता पाटील तर गेले. वासुदेव म्हटले एरवी गेले आणि तेरवी गेले ना, आता मौत करूनच जातो म्हटले, आता तसं जात नाही, आता मौत करूनच परत जातो, तसं परत जात नाही. आणि मग खेडेगाव महाराज तरडी आणली, त्या ठिकाणी त्या पाटलाला कडक कडक पाण्याने आंघोळ घातली. ते पाणी लय कडक असतं, कोणी हात घालत नाही त्याच्यामध्ये. कडक पाण्याने आंघोळ, तरडीवरती पाटील झोपवला. आता झोपवल्याच्या नंतर पाटील असा एक डोळा उघडायचा, एक डोळा उघडायचा की त्याला वासुदेव दिसायचा, एक डोळा उघडायचा की वासुदेव दिसायचा. पाटील काही डोळा उघडायला तयार नाही मला. तुका म्हणे धन धनासाठी देती प्राण, हा धनासाठी प्राण देतात माणसं, पण धन सुटत नाही. तरडीवरती 4 खांदेकरी आले, नेलं स्मशानभूमीमध्ये, त्या धरणावरती टाकलं तरी पाटील डोळे उघडायला तयार. डोळे उघडला की हा बाबा दिसायचा ना त्याला, डोळेच उघडत नव्हता पाटील. पण त्या भगवंत रूपी वासुदेवाला दया आली आणि त्या ठिकाणी वासुदेव बोलायला लागले, पाटील हे बघा रुपया सुटला. तो म्हटला हे बघ पठ्ठ्या उठला म्हटला लगेच. हा तुका म्हणे धन लक्षात ठेवा. म्हणून कर्म चांगलं करा, कर्म चांगलं करा. तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे नका डोळे धुरे भरून राहो. संगत करत असताना, जीवनामध्ये जगत असताना, ध्येय साधत असताना मार्ग मात्र चांगला पाहिजे महाराज, नाही तर आंधळ्याच्या पाठी लागले. आंधळे म्हणजे आम्ही नाही बरं का, हां, तसे आम्ही आडनावाने आंधळे, पण काही काही लोक येतात कीर्तनानंतर भेटायला, आंधळ्याच्या पाठी लागेले आंधळे. हां, आपला ध्येय साधन त्या ठिकाणी करत असताना, साध्य करत असताना साधन मात्र चांगलं पाहिजे. एक जण डॉक्टरकडे गेला आणि डॉक्टरकडे गेल्याच्या नंतर डॉक्टरला म्हणायला लागला, डॉक्टर साहेब मला एकाचे दोन दिसतात. लक्षात घ्या, डॉक्टर साहेब मला एकाचे दोन दिसतात. पण डॉक्टर काय धोरणात नव्हता महाराज. तो म्हटला मग तुम्ही चौघ जण इथं कशाला आले? रेंजमध्ये आहात ना तुम्ही? आपण ज्याच्या पाठीमागे चाललोय तो मात्र चांगला पाहिजे. डॉक्टर म्हटलं तुम्ही चौघ जण इथं कशाला आले? तेवढ्यात सिस्टर पळत आली, ती म्हटली ए 8-8 जण एकदम येता, म्हटली लाईन लावा लाईन लावा. तिला चाराचे आठ दिसत होते. कंपाऊंडर आला, तो म्हटला कसला गोंधळ आहे 16-16 जणांच्या इथं, जा म्हटला बाहेर. नका डोळे धुरे भरून राहो. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली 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 माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
आज गणपती बाप्पाच्या या उत्साहानिमित्त आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. हा उत्सव ज्यांनी साजरा पहिल्यापासून आपल्याला हा मार्ग दाखवलाय ते म्हणजे असे असणारे माननीय लोकमान्य टिळक. हां, त्यांनी गणपती बाप्पालाच का या ठिकाणी बसवलंय, 10 दिवसच का बसवलं? कदाचित तुम्ही 7 दिवस कीर्तन ऐकत आला असाल, पण हा महत्त्वाचा मुद्दा आहे. गणपती बाप्पाला या ठिकाणी बसवण्याचं कारण महत्त्वाचं असं आहे, 5 कर्म इंद्रिये आणि 5 ज्ञान इंद्रिये आणि मन त्याचा राजा आहे. 10 इंद्रियाचा राजा जर कोण असेल तर मन आहे, पण मनाचा राजा कोण आहे? तो गणराजा गणपती आधी मन घेई हाती. इतर देवाला तुम्ही नवस करा, सोनं द्या, नाणं द्या, काही द्या, पण गणपती बाप्पाला तुम्ही जर तुमचं मन दिलं तर गणपती बाप्पा तुम्हाला बुद्धी देतो, नाहीतर मग बुद्धीचा प्रकार. आता आपल्याकडे टाईम कमी आहे म्हणून 2 मिनटं सांगून. आणि गणपती बाप्पाच्या चरित्रातून एक आदर्श घेण्यासारखा आहे. ज्यावेळेस पार्वती मातेने कार्तिक स्वामी आणि गणपती बाप्पा यांना विश्वदर्शन विश्व प्रदक्षिणा मारायला सांगितली होती, त्यावेळेस 2 दिवस झाले गणपती बाप्पा एका ठिकाणी बसू नये, उठलेच नाही. पार्वती मातेला त्या ठिकाणी राग आला, गणपती बाप्पा तुमचं आमच्यावरती काहीच प्रेम नाही, काय झालं? अहो तुम्हाला विश्व प्रदक्षिणा मारायला सांगितली ना. ताटकन गणपती बाप्पा उठले आणि आई वडिलांनाच प्रदक्षिणा मारली. म्हणून सकळ तीर्थाची धुरे जे का माता पितरे तयासी विसी कीर शरीरे लोन की जे. काही लोक म्हणतात आई वडिलांविषयी बोलू नये महाराज. माऊली ज्ञानोबाराय 750 वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये, ग्रंथराज ज्ञानेश्वरीमध्ये आई वडिलांसाठी एक ओवी खर्च करतात. म्हणून जीवनामध्ये वेगळा परमार्थ करण्याची गरज नाही. माय बाप केवळ कासी तेने नव जावे तीर्थासी. म्हणून आपले मायबाप जर कोण असेल तर तुम्ही संत माय बाप कृपावंत. काय सांगू आता संतांचे उपकार, आणि या संतांनी आपल्याला भगवंताचं भजन करायला लावलंय. मोरिया रे बाप्पा मोरिया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरिया रे बाप्पा मोरिया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरिया रे बाप्पा मोरिया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरिया रे बाप्पा मोरिया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरिया रे बाप्पा मोरिया रे. भजन करा, हा, टाळी, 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 टाळी.
मोरया रे,
मोरिया रे बाप्पा मोरिया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरिया रे बाप्पा मोरिया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे.
वा वा, किती सुंदर भजन केलं. कमीत कमी गणपती आपल्याजवळ आहे तोपर्यंत तरी गणपतीचं भजन करा. वर्षानंतर तुम्ही वर्षानंतरच करणार आहे, तोपर्यंत तिसराच देव. हां, 33 कोटी देवे ना महाराज. अनंत विषय अनंत रूपे. देवा तुला अनंत नाव आहेत, कोणतं कोणतं नाव घ्यावं आम्हाला सुचतच नाही. हां, माणसं देवाच्याही पुढचे आहे, पण देव चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खाणी. देवापुढे चतुराई चालत नाही. मग माणसं किती चतुर असतात. एक जण विमानात प्रवासा करता निघाला बरं का, एक जण विमान प्रवासा करता निघाला आणि निघाल्याच्या नंतर विमानाच्या पायरीवरच जाऊन बसला बरं का राणीताई. तर इतका सुंदर विनोद सांगणार आहे शेवट शेवट, मग ऐकायला पाहिजे ना. हां, मी तसं घर जवाई करून घेणार आहे. हां, एक जण कुठं निघला होता, आपण कुठं होतो? विमानात. किती भाग्यवान मंडळी तुम्ही, कवा शिकेल, मला सांगून तरी जायचं ना विमानात. विमानाच्या प्रवासाकरता निघाला आणि निघाल्याच्या नंतर विमानाच्या पायरीवरच जाऊन बसला महाराज. आता पायलट त्याला सांगत होता की पायरीवर कशाला बसता, आतमध्ये जाऊन बसा. तो म्हटलं नाही नाही, मी बसमध्ये जरी प्रवासाला गेलो तर पायरीवरच बसतो म्हटला, आणि टमटममध्ये गेलो तो उभा राहूनच जातो म्हटला, आणि मंदिरातसुद्धा घरा आतमध्ये जात नाही, पायरीवरच बसतो आणि तिकून तिकडंच.
आत येत नाही, तिकून तिकडंच जातो म्हणला. हां, पायरीवर बसला होता ना. मग विमान चालकाने त्या ठिकाणी सांगितलं, याने ऐकलं नाही. ते विमान चालक बसलं विमानमध्ये जाऊन, विमान चालू केलं आणि गेलं निघून. तुम्हाला जर विमानाच्या पायऱ्या माहीत असतील तर लक्षात घ्या, विमान कधी पायऱ्या घेऊन जात नाही. विमानच पाहिलेलं नाही वाटतं. हां, विमान कधी पायऱ्या घेऊन जात नाही, विमान एकटंच जातं, आल्याच्या नंतर पायऱ्या लावल्या जातात. तो विमान निघून गेलं आणि हे पायरीवरच राहिलं. लक्षात आलं नाही का तुमच्या? एक जण विमान प्रवासाकरता निघाला, दुसरा बरं का, जातात माणसं. त्याच्या गावचा मुलगा लंडनला राहत होता म्हणून हे निघालं. निघाल्याच्या नंतर विमानामध्ये जाऊन बसलं, बसलं तर बसलं, दुसऱ्याच्या सीटवर जाऊन बसलं. आता ज्याची सीट होती तो त्याला सांगत होता, ओ टोपीवाले मामा, ही सीट तुमची नाही, पलीकडची सीट आहे, तिथं जाऊन बसा. तो म्हटला नाही नाही, मी एकदा सीटवर बसलो, सीट पकडली तर काही झालं तरी सीट सोडत, गावात कितीही खर्च होऊ द्या म्हटलं, 50 वर्ष झालं सीट पठ्ठ्याकडंच आहे, सीट सोडलीच नाही. <laughs> सीट सोडत नाही काही झालं तर. सगळे लोक त्याला सांगायचे ही तुझी सीट नाही, पलीकडची सीट आहे, तू उठ. तो म्हटला उठणार नाही. त्या ठिकाणी विमान चालक आला आणि त्या पायलटनी त्या माणसाच्या, न उठणाऱ्या माणसाच्या कानामध्ये काहीतरी जाऊन सांगितलं. आता हे उठलं आणि लगेच पलीकडच्या सीटवर जाऊन बसला. आता बाकीच्या लोकांना प्रश्न पडला की आपण 15 ते 20 मिनटं याला सांगतोय की ही सीट तुझी नाही, पलीकडची सीट आहे, तरी हे उठत नव्हतं. पण या पायलटने असं त्याच्या कानामध्ये काय सांगितलं की हे उठलं आणि पलीकडच्या सीटवर जाऊन बसलं? काय सांगितलं? एक जणाने विचारलं, का हो पायलट दादा, हा पायलट दादा, आम्ही याला 15 मिनटं झाले सांगत होतो, हे उठतच नव्हतं, तुम्ही याच्या कानामध्ये असं काय सांगितलं की हे उठून पलीकडच्या सीटवर जाऊन बसलं? पायलट म्हटला, मी असं काही वेगळं सांगितलं नाही, मी त्याला एवढंच विचारलं बरं का यशोदा, एवढंच विचारलं की ओ टोपीवाले मामा, तुम्हाला कुठं जायचंय? तो म्हटलं मला लंडनला जायचंय. मी एवढंच म्हटलं की ही सीट जात नाही, ती सीट जाते. बसलं ना तिकडं जाऊन, डोकंच नाही, काय वापर करणार कुठंतरी. हां, जीवनामध्ये ध्येय साधत असताना त्याचं साधन खूप महत्त्वाचं आहे. म्हणून साध्य आपल्याला त्या ठिकाणी संत करून देत असतात. म्हणून संत तुकोबाराय आपल्या जीवनामध्ये क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरवया पार भवसिंधू नाशिवंत देह जाणार सकळ हाची करावा विचार, संत समागमी धरावी आवडी हाची करावा विचार, नका डोळे धुरे भरून राव हाची करावा विचार. जाता जाता सगळ्यांना कोटी कोटी.